नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एन टी एकडनं ऑफिशियली रिझल्ट हा अनाऊन्स झालेला आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना अजूनही ऑफिशियली हा रिझल्ट डाउनलोड करता आलेला नाही आहे, कारण खूप सारे विद्यार्थी हा रिझल्ट पाहण्यासाठी ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करताय. त्यामुळे अर्थात सर्व्हर हे जाम होणार आणि थोडंसं रिझल्ट पाहण्यासाठी आपल्याला थोडीशी वाट पाहावी लागणार. परंतु हा जो रिझल्ट जाहीर झालेला आहे, या रिझल्टनुसार साधारण क्वालिफाईंग क्रायटेरिया काय काय आहे हे थोडक्यात तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. त्याचसोबतच महाराष्ट्रातले किती विद्यार्थी या परीक्षेला ॲपिअर होते, किती विद्यार्थी हे क्वालिफाय झाले आहेत तेही सांगणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. बघा, जो बेसिक जो असतो क्वालिफाईंग क्रायटेरिया तो फार इम्पॉर्टंट असतो, कारण बऱ्याचदा ज्या मुलांचा परफॉर्मन्स कमी येतोय काय हरकत नाही, परंतु जर एखाद्याला मॅनेजमेंट कोट्यातनं, I Q कोट्यातनं किंवा अदर स्टेटमध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर तो जो बेसिक क्वालिफाईंग क्रायटेरिया जो असतो तो क्वालिफाय करणं फार गरजेचं असतो. या का क्वालिफाईंग क्रायटेरियासाठी बऱ्याचशा पालकांनी, विद्यार्थ्यांनी यापूर्वी खूपदा विचारणा केलेली. आपण त्यांना ऑफिशियली तेव्हा हेच उत्तर दिलं की जेव्हा रिझल्ट जाहीर होईल तेव्हाच आपल्याला काय क्वालिफाईंग क्रायटेरिया राहील ते कळेल आणि तो नेमका काय ते आपण या ठिकाणी आता पाहणार आहोत. ओपन आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधला जो क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे तो आहे एकशे चौवेचाळीस. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना ओपन कॅटेगरी किंवा ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये जर आपण असाल आणि आपल्याला जर एकशे चौवेचाळीस किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स असतील तर हे विद्यार्थी M B B S, B D S, B M S, B H M एसच्या हेल्थ सायन्स कोर्सेससाठी इलिजिबल आहेत. आता M B B S, B D एससाठी काही हा कट ऑफ कमी होत नसतो. Mostly B M S, B H M एससाठी हा कट ऑफ नंतर रिड्यूस होईल. तुर्तास एकशे चौवेचाळीस किंवा त्यापेक्षा जास्त गुण असलेले ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी, ई डब्ल्यू एस कॅटेगरीचे विद्यार्थी हे एम बी बी एससाठी ॲडमिशनला पात्र आहेत आणि त्यांना ॲडमिशनसुद्धा घेता येईल. त्यानंतर इतर ज्या रिझर्व्ह कॅटेगरीज आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्यानं O B C, S C, S T आणि पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट. तर पहिले आपण O B C, S C, S टीचा कॅटेगरीचा कट ऑफ पाहूया. क्वालिफाईंग क्रायटेरिया तो आहे एकशे तेरा. म्हणजे ओ बी सी किंवा एस सी एस टी कॅटेगरीमध्ये जे विद्यार्थी आहेत ज्यांना एकशे तेरा किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स आहेत तर हे विद्यार्थी इलिजिबल आहेत, ॲडमिशनसाठी पात्र आहेत. अर्थात हा क्वालिफाईंग क्रायटेरिया सगळ्या हेल्थ सायन्स कोर्सेससाठी आहे. त्यात M B B S, B D S, B M S, B H M S, B U M S हे सगळे कोर्सेस आले. त्यानंतर जे पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट आहेत, हँडिकॅप कॅन्डिडेट, त्या ठिकाणी काही अंशी या कट ऑफमध्ये कटौती आहे किंवा कमी तो कट ऑफ त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. ओपन किंवा E W S, P W D कॅन्डिडेटचा हा क्वालिफाईंग क्रायटेरिया एकशे सत्तावीस मार्क्स आहे.
आणि इतर जे विद्यार्थी आहेत जे की O B C P W D, S C P W D आणि S T P W D candidate या ठिकाणी सुद्धा जो काय रेग्युलरचा क्वालिफाईंग क्रायटेरिया दिलेला आहे एकशे तेरा मार्क, तोच या ठिकाणी लागू आहे. सो थोडक्यात रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये एकशे तेरा आणि open E open E W S कॅटेगरीमध्ये एकशे चौवेचाळीस मार्क ज्या मुलांना आहेत हे विद्यार्थी M B B S, B D एससह इतर जे काय हेल्थ सायन्स कोर्सेस आहे त्या ठिकाणी मॅनेजमेंट कोट्यात का होईना प्रवेश घेण्यासाठी पात्र आहेत. अर्थात हा जो काय ओपन ई डब्ल्यू एसचा क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे किंवा रिझर्व्ह कॅटेगरीचा क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे हा दरवर्षी B M S, B H M एससाठी थोडासा डाऊन होतो. तो नेमका किती होईल हे आज सांगणं कठीण आहे, परंतु पहिले दोन तीन राऊंड झाल्यानंतर हा कट ऑफ डाऊन होतो. जे मुलं आज क्वालिफाय नाही आहेत त्यांनी अगदीच आशा सोडण्याचं कारण नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये जेव्हा कट ऑफ रिड्यूस होईल तेव्हा मग हे मा किमान B M S, B H M एससाठी हे मुलं पात्र होतील आणि मग त्यांना त्या ठिकाणी ॲडमिशनसाठी जाता येईल. थोडक्यात ही माहिती जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. ज्या मुलांचे कमी मार्क्स आलेले आहेत तर नेमका क्वालिफाईंग क्रायटेरिया काय आहे हे सांगण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. आपल्यापैकी कुणालाही काउन्सिलिंग प्रक्रियेसाठी आमची हेल्प घ्यायची आहे, कृपया आता कॉल करून वेळ घालू नका. आतापर्यंत जेवढा शक्य होईल तेवढा आम्ही तुम्हाला वेळ दिलेला आहे. आता तुम्ही प्रत्यक्ष ऑफिसला या, एनरोल करा आणि पुढची प्रक्रिया आमच्या माध्यमातून नक्की पूर्ण करा, एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.